शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस होणार की नाही जाणून घेऊया आपण या शैक्षणिक यूट्यूबच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम सर्व शिक्षकांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बदली संदर्भात शिक्षकांना उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा, सेवा वरिष्ठता ग्राह्य धरण्याचा निर्णय. नऊ मे दोन हजार पंचवीस औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये बदल्या होणार की नाही या स याबाबतची संपूर्ण माहिती आपण पुढील मुद्द्यातून जाणून घेऊया. तर या शिक्षकांच्या परस्पर आंतरजिल्हा बदल्यानंतर नवीन जिल्ह्यातील सेवा वरिष्ठता ग्राह्य धरण्याबाबतचा मोठा निर्णय आज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून देण्यात आला. न्यायालयाने शिक्षकांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. याबद्दल मुख्य मुद्दा असा की परस्पर आंतरजिल्हा बदलीनंतर नवीन जिल्ह्यातील सेवा वरिष्ठता ही अंतर्गत जिल्हा बदलीसाठी ग्राह्य धरावी की नाही या प्रश्नावर आज निकाल देण्यात आलेला आणि हाच प्रश्न, हाच मुद्दा मुख्य मुद्दा आहे. तर न्यायालयाचा स्पष्ट निर्णय आहे की सेवा वरिष्ठता ग्राह्य धरावी. शासनाचा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा नकारात्मक पत्र रद्द. एम झेड पी सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम साठ दोन नुसार निर्णय. आणि या निकालाचे परिणाम बघा. बदली प्रक्रियेवरील तांत्रिक स्थगिती हटवली. शिक्षक आता पोर्टलवर आपली सेवा व वरिष्ठता दुरुस्त करून अंतर्गत बदल्यात पात्र ठरू शकतील. ज्याची सेवा कमी असेल त्याच वरिष्ठतेनुसार दोघांची गणना होणार आणि ऑनलाईन पोर्टलवरील प्रोफाईलमध्ये आवश्यक दुरुस्ती करणे गरजेचे आहे. असे या व्हिडिओतील आणि या दिलेल्या निकालाचे परिणाम आहे. आता यामध्ये जी पुढील प्रक्रिया कशी होणार ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पुढील प्रक्रिया, बी ओ व ई ओ यांचे व्हेरिफिकेशन तीन ते चार दिवसात अपेक्षित. नवीन बदल्याचे वेळापत्रक पंधरा मे ते सोळा जून दरम्यान जाहीर होण्याची शक्यता. शासनाच्या अधिकृत सूचनेनंतर पोर्टल अपडेट होणार आणि प्रत्येक संवर्गासाठी पूर्ण दिवस अपरिवर्तनीय. महत्त्वाचा निष्कर्ष पहा. आता शिक्षकाची बदली निश्चितच होणार. बदल्याबाबत शासनाची ठाम भूमिका. निवडणूक आचारसंहितेचा बदल्यावर परिणाम नाही. बदल्या पंधरा जूनपूर्वी पूर्ण करणे ही शासनाची जबाबदारी. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.